मी अनिल निवृत्ती जरग, मुक्काम पोस्ट येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी आज दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस व दिनांक दोन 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 हजार पंचवीस रोजी आमच्या येतगाव या ठिकाणी मायाक्कादेवी भंडारा सोहळा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये
यांच्याकडून पन्नास रुपये.
या कार्यक्रमामध्ये आमच्या दोन दिवसाचे कार्यक्रमाची रूपरेषा असते. पहिल्या दिवशी देवदेवळात आणणे, त्यानंतर संध्याकाळी रात्री दहा ते पहाटे पाच वाजेपर्यंत ओवीचा कार्यक्रम असतो. या वर्षी ओवीच्या कार्यक्रमासाठी आपले धनगर रत्न पुरस्कार सन्मानित आणि अतिशय उत्कृष्ट शाहीर सचिन तामखेडे यांचे या ठिकाणी आज या कार्यक्रमानिमित्त ओवी ठेवण्यात आले होते. ते रात्री दहा ते पाच या दरम्यान अतिशय सगळ्या उत्साहात पार पडले. या ठिकाणी आमचे समाज बांधव सर्व उपस्थित होते. आणि या दुसऱ्या दिवशी दोन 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 हजार पंचवीस रोजी आमचे मायाक्का देवीची पालखी मिरवणूक सोहळा या ठिकाणी आम्ही सकाळी नऊ ते बारापर्यंत आयोजित करत असतो. या पालखी सोहळ्यामध्ये आमचे सर्व समाज बांधव, तरुण मित्र मंडळ, बुजुर्ग लोक सर्व या मिरवणुकीमध्ये सामील होतात. या मिरवणुकीचे रूपरेषा असे असते. सकाळी इथून पालखी नऊच्या दरम्यान आम्ही मायाक्का मंदिरातून काढून सर्व गावामधून सर्व गावातून फिरून येऊन परत या ठिकाणी मंदिरात पालखी आणत असतो. त्यामुळे त्या पालखी सोहळ्यामध्ये आपल्या पिंपरीचे सने वादक या ठिकाणी ठेवले होते. अतिशय चांगल्या प्रकारे सने वाद वाद्य करतात. हा आणि त्यानंतर गजी मंडळी ठेवण्यात आले होते. त्यानंतर आम्ही बारा ते पाच पर्यंत गजी मंडळ पिंपरी व गजी मंडळ येतगाव असे दोन प्र दोन गावचे गजी ठेवलेले होते. हे अतिशय उत्कृष्ट प्रमाणात गजी मंडळ गजाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे झालेला आहे. आणि या मायाक्कादेवी भंडारा सोहळ्या या कार्यक्रमामध्ये आपल्या येतगावच्या सर्व ग्रामस्थ व आमचे धनगर समाजाचे सर्व तरुण मित्र, बुजुर्ग हे सर्वांनी या कार्यक्रमासाठी अतिशय परिश्रम करून हा मायाक्कादेवी भंडारा सोहळा हा अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडण्याच्या सर्वांनी मदत केली आहे. आणि हा कार्यक्रम आमचा मायाक्कादेवी भंडारा सोहळा दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रमाणात संपन्न झालेला आहे. दोन हजार मायाक्कादेवी दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय चांगल्या आणि उत्स्फूर्तप्रमाणे पार पडलेला आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं गालबोट न लावता हा कार्यक्रम अतिशय चांगला आमचे तरुण समाजातील मुलं असतील, बुजुर्ग मंडळी असतील यांनी अतिशय मेहनत करून हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी मदत केली. त्यांचंही मनापासून या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो आणि आमच्या ग्रामस्थ येतगाव मंडळीचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि हा आजचा दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम यशस्वी पार पडला म्हणून असं मी जाहीर करतो.